आज आपण मूगडाळ न भिजवता इन्स्टंट पद्धतीने मूगडाळीचा शिरा बनवणार आहोत. शिरा परफेक्ट होण्यासाठी योग्य प्रमाणाने भरपूर टिप्स या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता आपण सुरुवात करूयात. त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला डाळ मोजण्यासाठी एक वाटी किंवा कप घ्यायचा आणि त्याने सगळं साहित्य मोजून घ्यायचे. इथे मी वाटी घेतलेली आहे, त्याने मोजून अर्धी वाटी एवढी मूग डाळ घेतली आहे. तर मूग डाळ अशा पद्धतीने एक दोनदा धुवून घ्यायची, धुवून त्याला चांगलं निथळून घ्यायचं, त्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आपल्याला. आता गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवायची आणि त्यामध्ये आपल्याला ही जी मूग डाळ आहे भाजून घ्यायची. मूग डाळ भाजताना गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची, मोठ्या फ्लेमवर भाजायची नाही. आणि अशा पद्धतीने सतत हलवत ही डाळ आपण छान भाजून घेणार आहोत. डाळ जेवढी खमंग भाजली जाईल शिरा तेवढा छान होतो, त्यामुळे आपल्याला याला व्यवस्थितच भाजायचे. डाळ बघू शकता छान भाजली गेलेली आहे, हलकासा त्याला गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. गॅस बंद करायचा आहे, तर यापेक्षा जास्त ब्राऊनही करायची नाही आणि डाळ गार होण्यासाठी ठेवायची आहे. डाळ पूर्णपणे गार होऊ द्यायची आणि डाळ पूर्णपणे गार झाल्यानंतर याला आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. मिक्सरमधून बारीक करताना देखील डाळ अगदी त्याची एकदम फाईन पावडर करायची नाही आपल्याला, किंवा खूप जास्त जाड ठेवायचं नाही. जसा आपला रवा असतो त्या पद्धतीचं टेक्स्चर याला यायला हवं. तर इथे बघू शकता, इथे डाळ आपली व्यवस्थित मी बारीक करून घेतलेली आहे. खूप अगदी पिठासारखीही नाही आहे किंवा अगदीच खूप जास्त त्याचा भरडाही नाही. जसा आपला रवा असतो त्या पद्धतीने हे बारीक करून घेतले. आता गॅसवरती आपल्याला एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचे. ज्या वाटीने मोजून आपण अर्धी वाटी डाळ घेतली त्याच वाटीने मोजून दोन वाट्या एवढं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. साहित्य जे प्रमाण घेतलेलं आहे ते अचूक घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे शिरा छान होतो. तेवढ्यासाठी आपल्याला पाऊण वाटी साखर लागणार आहे. त्यामध्ये वेलची पावडर घालायची, आवडत असेल किंवा घरात असेल तर थोडंसं केशर घालायचं आणि यातली साखर फक्त आपल्याला विरघळवून घ्यायची, याचा पाक वगैरे करायचा नाही. साखर अशा पद्धतीने पूर्णपणे विरघळली गेली की गॅस बंद करूयात आणि हे आपण बाजूला ठेवूयात. आता पुन्हा यावरती आपल्याला एक कढई गरम करायला ठेवायची. शक्यतो लोखंडी कढईचा वापर करायचा, म्हणजे शिरा खूप छान होतो आणि जाड कढई वापरायची. आता यामध्ये मी जेवढी आपण डाळ घेतली तेवढंच तूप घ्यायचं, म्हणजे अर्धी वाटी एवढंच तूप घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला थोडासा सुकामेवा घालून तो परतून घ्यायचा आहे. हा जो शिरा आहे, प्रमाण जरी योग्य वापरलं तर शिरा खूप छान होतो आणि अगदी झटपटही तुम्ही बनवू शकता. नाही तुम्हाला यासाठी मूगडाळ भिजवायची गरज आहे किंवा त्याला खूप जास्त परतत बसायची देखील गरज नाही. अगदी सोप्या पद्धतीने हा शिरा तयार होतो आणि खायला देखील खूप छान लागतो. आता अशा पद्धतीने हे थोडंसं सुकामेवा परतून आपण बाजूला ठेवूयात आणि यामध्ये आता दोन टेबलस्पून एवढं बेसन पीठ आणि दोन टेबलस्पून एवढा बारीक रवा घालून थोडासा या तुपामध्ये भाजून घेऊयात.
यामुळे आपला जो शिरा आहे त्याला टेक्स्चर छान येतं. दोन मिनटं हा रवा आणि बेसन पीठ भाजून झालं की आपण जी मूग डाळ मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे ते पीठ आपल्याला यामध्ये घालायचे आणि आता याला सतत हलवत छान भाजून घ्यायचं. पीठ भाजताना गॅसची फ्लेम मोठी ठेवायची नाही, लो टू मीडियम फ्लेमवरतीच याला छान भाजून घ्यायचं. पीठ जेवढं चांगलं भाजलं जाईल शिरा तेवढा खमंग होतो, त्यामुळे याला व्यवस्थितच भाजणं गरजेचं आहे. जर तुम्ही मोठ्या फ्लेमवर भाजलं तर पीठ व्यवस्थित भाजलं जात नाही, त्यामुळे याला कमी फ्लेमवरती छान भाजून घ्यायचं आहे. आता आपलं जे पीठ आहे बघू शकता त्याला हलकासा बिस्किटसारखा रंग आलेला आहे. अशा पद्धतीने पीठ चांगलं भाजलं गेलं की गॅसची फ्लेम कमी करायची एकदम आणि हे जे पाणी आहे किंवा हे जे शुगर सिरप आहे ते यामध्ये घालायचे आणि याला मिक्स करून घ्यायचे. याला सतत हलवत आता छान आपल्याला शिजवून घ्यायचे. सुरुवातीला जर हे पातळ वाटत असेल पण हे शिजल्यावर अगदी परफेक्ट होतो आपला जो शिरा आहे. खूपच जर कमी पाणी जर तुम्ही यासाठी वापरलं तर शिरा व्यवस्थित शिजला जाणार नाही आणि मग त्याला टेक्स्चर आणि चव दोन्ही चांगलं येणार नाही. त्यामुळे जे प्रमाण दिलेलं आहे तेच वापरा. अर्धी वाटी जर डाळ असेल तर तेवढ्यासाठी दोन वाट्या पाणी घ्यायचं. अर्धीपेक्षा जास्त म्हणजे पाऊण वाटी एवढी साखर घ्यायची आपल्याला आणि अर्धी वाटी तूप घ्यायचे, म्हणजे आपला शिरा छान होतो. तुम्ही तुपाचं प्रमाण अर्धी वाटीपेक्षा थोडं जास्त देखील घेऊ शकता. पाऊण वाटीपर्यंत तुम्ही तूप यासाठी वापरू शकता. आता हे आपल्याला अशा पद्धतीने सतत हलवत याला शिजवून घ्यायचे. याला तोपर्यंत शिजवायचे तो जोपर्यंत कडेनं तूप सुटत नाही. तर अशा पद्धतीने बघू शकता आपला जो शिरा आहे साधारण पंधरा मिनिटानंतर छान शिजला गेलेला आहे आणि याला आता तूप सुटायला लागलेलं. तुम्ही याचं टेक्स्चर पाहू शकता. सुरुवातीला भले हे चिकट वाटत होतं आणि पातळ वाटत होतं, पण अशा पद्धतीने जर परतून घेतलेला व्यवस्थित तर याला टेक्स्चर खूप छान येतं. आता शिरा छान आपला शिजला गेलेला, कडेनं मस्त तूप सुटलेलं आहे. आता आपण जे बदाम काजू तुपामध्ये फ्राय करून घेतलेले होते ते यामध्ये घालायचे आणि एकदा मिक्स करून घ्यायचे. तर बघू शकता इथे मस्त एकदम परफेक्ट असा आपला मूगडाळीचा झटपट होणारा शिरा इथे तयार झालेला आहे. यासाठी तुम्ही पाण्याच्या ऐवजी दुधाचा देखील वापर करू शकता. दुधाचाही शिरा खूप मस्त होतो, पण बऱ्याच जणांना दूध आवडत नाही, त्यामुळे इथे मी पाणी वापरून हा शिरा बनवलेला. पाणी वापरलेला शिरा देखील खूप मस्त होतो. तर इथे पाहू शकता एकदम झटपट आणि खूप टेस्टी असा आपला मूगडाळीचा शिरा खाण्यासाठी तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.